श्री स्वामी समर्थ. आज जागतिक ओझोन दिवस आहे. ओझोन हा पृथ्वीभोवतालचा संरक्षक थर असून तो आपल्याला सूर्याच्या अतिनील किरणांपासून वाचवतो. पण दुर्दैवाने मानवी प्रदूषणामुळे अँटार्क्टिकाजवळ या थरामध्ये मोठे छिद्र निर्माण झाले आहे. फ्रीज, AC, spray आणि रासायनिक कीटकनाशकामधून निघणारे क्लोरोफ्लोरोकार्बन हा ओझोन नाशाचा मुख्य कारण आहे. यामुळे आपल्याला त्वचारोग, श्वसनाचे आजार आणि मोतीबिंदू तसेच पिकाचे नुकसान, तापमानवाढ आणि समुद्र पातळीवाढ यासारखे गंभीर परिणाम भोगावे लागतात. पण अजूनही वेळ गेलेली नाही. वाहनांचा अनावश्यक वापर कमी करा. रासायनिक कीटकनाशकं टाळा. वृक्ष लागवड वाढवा. पर्यावरणपूरक जीवनशैली स्वीकारा. आपला छोटासा प्रयत्नही पृथ्वीला मोठं संरक्षण देऊ शकतो. ओझोन वाचवणे म्हणजे भविष्यातील पिढ्यांसाठी सुरक्षित जीवन देणे आहे. चला तर मग आज आपण सगळे मिळून संकल्प करूया. ओझोन थराचे रक्षण करूया. पर्यावरणाचे संवर्धन करूया. अशक्य हे शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.